नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तर राज्यातील कुठल्या जिल्ह्यांना या ठिकाणी ही nuksan bharpai दिली जाणार आहे ते पुढे व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकाच्या नुकसानाकरता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मदत अनुदेय करण्यात आलेली आहे. नोव्हेंबर सन दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून या ठिकाणी क्रमांक पाच व सहा अन्वये निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले असून त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. आता तो निर्णय काय आहे ते पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये चार कोटी एकोणतीस लक्ष तीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पूर्ण नियोजनद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यसन म अकरा यांनी हा निधी वितरित करावा. आता या ठिकाणी सूचित केल्यानुसार डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी असं सांगण्यात आलं आहे. आता कुठल्या जिल्ह्याला हा निधी मिळणार आहे ते पुढे पाहूया. तर नोव्हेंबर सन दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानाकरता वितरित करावयाचा निधीचा लेखाशीर्ष निहाय तपशील आपण पाहूया. विभाग आहे कोकण आणि नाशिक, याच्यामध्ये जिल्ह्याचे नावे आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग.
नोव्हेंबर दोन हजार चोवीसची भरपाई शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. नाशिकमध्ये पहा, नाशिक, धुळे, जळगाव याच्यामध्ये हे तीन जिल्हे आहेत. त्याच्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीसची भरपाई या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या आपण पाहू शकता, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये पाहू शकता आणि त्याच्यानंतर निधीची संख्यासुद्धा या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही एक मोठी दिलासादायक अपडेट आलेली आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.